नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रारंभ अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर औ. आजचं अक्षर औ. औत्सुक्य वाटे द्वयी अर्थाची पाहुनी विविधता. औत्सुक्य वाटे द्वयी अर्थाची पाहुनी विविधता. आज आपण ऐकणार आहोत श्रवणीय श्रावणझडी. श्रवणीय श्रावणझडी.
निसर्ग सौंदर्याची खाण म्हणजे श्रावण. इंद्रधनुतील सप्तरंगांची उधळण म्हणजे श्रावण. श्रावणाची एक सर मन चिंब भिजवते. विलोभनीय हे रूप तिचे कवी मनाचा ठाव घेते. हा माझ्या मनातील श्रावण चार ओळीत व्यक्त करण्याचा प्रयत्न. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातला पाचवा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रावण नक्षत्रात असतो. त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. श्रावण म्हणजे मांगल्याचे प्रतीक असलेला महिना. जो तो आपापल्या परीने व्रतवैकल्य, उपास तापास करत असतो. हा महिना अगदी चैतन्याने भरून गेलेला असतो. सणावारांची सुरुवात याच महिन्यापासून होते. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, गोपाळकाला, रक्षाबंधन अशा कितीतरी सणांची रेलचेल या महिन्यात सुरू असते. या सगळ्या सणांमागचं खरं शास्त्र समजून घेतलं ना की आपल्याला आपल्या संस्कृतीचा नक्कीच अभिमान वाटतो. हाच वारसा काळानुरूप बदल करून पुढील पिढीपर्यंत आपण सहजपणे पोहोचवू शकतो. कितीतरी कवी कवयित्रींनी आपल्या कवितेत श्रावण साकारला, रंगवला. असा हा मजेदार ऊन पावसाचा खेळ असलेला महिना हिरव्यागार रंगाने नटलेला असतो. श्रोते हो, श्रावण धारा बरसू लागल्या की श्रावण त्याची किमया आपल्याला विविध रूपात दाखवतो. या देखण्या निसर्गाचं वर्णन कवयित्री धनश्री जोशी धारकर यांनी आपल्या कवितेत सुंदर शब्दात केले आहे. ऐकूया श्रावण. तृप्त तृप्त जाहली ही धरा, झेलून वरती अमृतधारा, त्या तृप्त कंठातून फुलला नादवेणूचा मोर पिसारा. पर्णा पर्णातून बघ स्रवती नाजूक सुंदर मौक्तिक माला, तृणांकुराची हिरवळ सांगे आला रे श्रावण आला. रंध्रा रंध्रासी हा स्पर्श, गंध नवा मातीचा ओला, चिंब चिंब ग ओथंबुनिया, कणकण या सृष्टीचा न्हाला. प्रफुल्लित ती नटली थटली, भरजरी शालू नेसुनिया, चित्रांगण हे कसे मांडले, सारे नारे तुझीच किमया. श्रावण मासी हर्ष मानसी अशीच भावना लहान मुलांचीही असते. पुरणपोळीचा बेत ही खास मेजवानी घराघरात सगळ्या बाळगोपाळांसाठी आनंदाची बाब असते. ऐश्वर्य पाटेकर यांनी मुलांसाठी केलेली असा रंगारी श्रावण ही कविता ऐकूया. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा रेखावा रेखितो. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कसं लख्ख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडाआड तो लपतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात झोपा करून राहतो. मनभावन श्रावणाचा हा गंध मनात असाच दरवळत राहतो. मग प्रेमी जीव याला अपवाद कसे ठरतील? प्रसाद कुलकर्णी आपल्या या कवितेत सखीला काय म्हणतात ते बघा. मनात श्रावण फुलतो ग या कवितेत. नभ झरताना रिमझिमताना मनात श्रावण फुलतो ग, क्षितिज कडेवरी फूल रुपेरी इंद्रधनुचा झुलतो ग. तुझ्या वेणीगत वळसे घेती तुझ्या घराचे रस्ते, तुझ्या घराच्या कौलारांवर सांज वस्तीला असते. सखे साजणी तुझ्या अंगणी मस्त मोगरा फुलतो ग, उल्हासाला फुटे पालवी मनात फुलले ऋतू, मोर नाचती पंख पिसारून हर्ष जातसे उतू. मी एकांती तुझ्या संगती मी पण माझे भुलतो ग, नभ झरताना रिमझिमताना मनात श्रावण फुलतो ग, फुलतो ग. हासरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा अशा श्रावणाची झड बाहेर सुरू असताना कवी अनिल यांना सुचलेली श्रावण झड ही 10 ओळींची दशपदी असलेली अशी विशिष्ट काव्यरचना.
श्रावण झड बाहेरी मी अंतरी भिजलेला, पंखी खुपसून चोच एक पक्षी निजलेला. अश्रूंचा हृदयभार थेंब थेंब पाझरतो, विझलेला लांब दिवस चिंब होत ओसरतो. उथळ उथळ पल्वलांत संगळून जळ बसते, क्षणजीवी वर्तुळांत हल्लेसे भासविते. जळते प्रतिबिंब जरा स्थिर राहून थिजताना, बिंदू गणिक उठलेले क्षीण वलय विरताना. झिमझिम ही वाऱ्यासह स्थायी लय धरून असे, संमोहन निद्रेतून शब्दांना जाग नसे, शब्दांना जाग नसे. हा महिना म्हणजे विविध रंगसंगतींची मौज आहे. या सगळ्याचा मानवी जीवनावरही परिणाम होत असतो. यातील काही मजेदार घटनांची सांगड आपल्या जीवनाशी कवी गुरु ठाकूर यांनी छान पद्धतीने साधली आहे त्यांच्या श्रावण या कवितेत. ते म्हणतात, सुख वेचीन म्हणण्याआधी घन दुःखाचा गहिवरतो, अन दुःख सावरू जाता कवडसा सुखाचा येतो. या ऊन सावली संगे रमण्यातही मौज म्हणूनी, मी हसून हल्ली माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो, जगण्याला श्रावण म्हणतो. तरीही कधीतरी सगळी बंधनं झुगारून मनाचं ऐकावंसं वाटतं. हीच भावना श्रीपाद पासरकरांनी छान शब्दबद्ध केली आहे. फुलासारखे रंग सुगंध उधळावे कधीतरी, श्रावण सरींचे मोती लुटून घ्यावे कधीतरी. चांदण्या रात्रीत धुंदीत फिरावे कधीतरी, बंद लोचनी उगाच हरवून जावे कधीतरी. असाच लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना प्रिय असलेला श्रावण आरोग्यदायी आणि आनंददायी ठरो. धन्यवाद.